नमस्कार मित्रांनो, मी shahaji randave आजच्या या ऑनलाईन ट्युटोरियलमध्ये आपलं स्वागत करतो आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हांतर्गत बदलीचा फॉर्म कसा भरायचा हे आपण पाहणार आहोत. थोडं काळजीपूर्वक लक्ष द्या. आपण कोणत्याही एका ब्राउझरवरून इंटरनेट सुरू करा. गुगल क्रोम असेल किंवा इंटरनेट एक्सप्लोरर असेल किंवा मॉझिला फायरफॉक्स असेल. मी आपल्यासमोर गुगल क्रोमने इंटरनेट चालू करतो आहे. अशा प्रकारची विंडो दिसेल. त्या ठिकाणी विंडो दिसायला लागल्यानंतर समोर इथं उजव्या बाजूला बघा डेटा एंट्री स्टॅटिस्टिक्स असा एक पट्टी दिसेल. त्याखाली इंटर डिस्ट्रिक्ट ट्रान्सफर आणि इंट्रा डिस्ट्रिक्ट ट्रान्सफर असा ऑप्शन येतो आहे. तर त्या ठिकाणी इंट्रा डिस्ट्रिक्ट ट्रान्सफरला टिक मार्क करा आणि त्यानंतर इकडं सिलेक्ट रोलमध्ये उजव्या बाजूला बघा क्लिक करून हेडमास्टरला क्लिक करा. त्यानंतर पुढं त्यानंतर शाळेचा युजर ID टाका. मी माझ्या शाळेचा युजर ID टाकतो आहे. त्यानंतर पासवर्ड टाका. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा काही येत नाही, कॅप्चा टाकू नका. डायरेक्ट तुम्ही लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर असं पेज ओपन होईल. असं पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी बघा inter district transfer, intra district transfer, report and logout हे चार ऑप्शन आहेत. त्यातील इंट्रा डिस्ट्रिक्ट ट्रान्सफर या मेनूवर क्लिक करा. त्यानंतर खाली सब मेनू ओपन होतील. सब मेनूमध्ये ट्रान्सफर ॲप्लिकेशनला क्लिक करा. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो ओपन होते. यामध्ये बघा सिलेक्ट डिझायनेशनमध्ये त्याला क्लिक केल्यानंतर जे आपलं पद आहे ते पद निवडा. त्यामध्ये हेडमास्टर, ग्रॅज्युएट टीचर आणि अंडर ग्रॅज्युएट टीचर. त्यामुळे माझं मी निवडतो आहे ग्रॅज्युएट टीचर. त्यानंतर खालच्या बाजूला दुसरं एक टॅब आहे, त्यामध्ये सिलेक्ट टीचर, त्या ठिकाणी आपलं नाव येईल. बघा मी माझं नाव निवडतो आहे. त्यानंतर लगेच पुढचा मेनू ओपन होईल. त्यामध्ये डेट ऑफ बर्थ आहे आपली, date of entry in management, date of joining school, medium येईल, special category 1, special category 2. Special category 1चा form भरायची मुदत संपलेली आहे, संवर्ग 1, संवर्ग 2, स्पेशल कॅटेगरी 2 क्लिक करा. त्यानंतर पुन्हा खाली त्या ठिकाणी बघा पुढे एक मेनू होतो. त्यामध्ये बघा आपल्याला जे कॅटेगरी लागू होते त्याला क्लिक करा आणि पुढची माहिती भरा. आता मग संवर्ग 1मध्ये 2 नंबर मी नसल्यामुळं मला काही जास्त फॉर्म भरता येत नाही, पण तुम्ही जसं फॉर्म भरत जाल तसं तुमचे फॉर्म भरत जाईल. त्यानंतर सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर रिपोर्ट म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला तो पाहायला मिळेल आणि ते पाहिल्यानंतर त्याची प्रिंट काढा आणि गस्ती कार्यालयातून व्हेरीफाय करून घ्या आणि त्यानंतर लॉग आउट करून घ्या. ठीक आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. माझ्या नॉलेज बँक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.